स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापनेची अधिसूचना जारी झाल्यानं इचलकरंजी इथल्या वकिलांनी न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर फटाक्यांच्या आतषबाजीसह साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी आमदार राहुल आवाडेही उपस्थित होते. सर्किट बेंचच्या स्थापनेमुळं 6 जिल्ह्यातल्या जनतेचं स्वप्न साकार झालं असून मुंबई उच्च न्यायालयातील प्रलंबित प्रकरणातील पक्षकारांना दिलासा मिळालाय. न्याय हक्कांसाठी मुंबईला जावं लागणाऱ्या हजारो पक्षकारांना सर्किट बेंचच्या माध्यमातून न्याय मिळणार असल्यानं पैसा आणि वेळेची बचत होणार असल्याची भावना दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी व्यक्त केली.
कोल्हापूर येथे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे बेंच होण्यासाठी गेली 38 वर्षे हा सातत्याने लढा सुरू आहे. या लढ्यामध्ये इचलकरंजीचा सहभाग हा सुद्धा खूप मोठा होता. ज्या वेळेला आंदोलन सुरू होतं त्यावेळेला 55 दिवसापर्यंत न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त होण्याचा निर्णय घेतला होता. सिनियर ॲडव्होकेट जमादार साहेब, त्यानंतर त्यावेळेचे अध्यक्ष माननीय संजय गजबी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळा 55 दिवस आम्ही आंदोलन केलं होतं. त्यामध्ये इचलकरंजीचा सहभाग मोठा होता. आणि आता जे कोल्हापूरमध्ये 18 तारखेला महान न्यायदानाचे जे काम सुरू होणार आहे उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचं, त्यासाठी आम्ही इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायाधीश श्री गवई साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री आराध्य साहेब व महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सो, अजित पवार साहेब या व सर्व सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. या खंडपीठ लढ्यामध्ये प्रामुख्याने बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य विवेकानंद घाडगे साहेब यांचं आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन होतं आणि आम्हाला मोलाचं सहकार्य होतं. त्या सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. या मुंबई कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे जे बेंच सुरू झाले आहे, त्यामुळे जे सर्व लिटिगंट्स आहेत, म्हणजे पक्षकार आहेत, वकील मंडळी आहेत, इथून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून मुंबई येथे जाऊन हायकोर्टमध्ये काम करणे, न्यायालयीन कामकाज करणे हे पक्षकारांनाही परवडणार नव्हतं. त्यामुळं न्यायालयीन पक्षकारांची, वकिलांची आणि ही जी सोय संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातल्या पक्षकारांची झालेली आहे व नागरिकांची झालेली आहे, त्यासाठी आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालय सो, माननीय मुख्य न्यायाधीश सो, महाराष्ट्र सरकारचे अत्यंत ऋणी आहोत.
कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ कोल्हापुरात स्थापन व्हावं या प्रदीर्घ मागणीला यश मिळालं असून कोल्हापूर इथं स्थापन झालेल्या सर्किट बेंचचा शुभारंभ 18 ऑगस्ट रोजी होणार आहे. वकील आणि पक्षकारांमधून याबाबत प्रचंड उत्साह दिसून येतोय. यावेळी बोलताना ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल यांनी कोल्हापूर इथं सर्किट बेंच स्थापनेसाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे तसंच लोकप्रतिनिधी, बारच्या सर्व माजी अध्यक्षांचं आणि पदाधिकाऱ्यांचं सहकार्य मिळाल्याची कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी इथल्या न्यायसंकुलालाही सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट DM लटके यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट MD जमादार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार advocate Vijay Shingare, advocate Rahul Katkar, advocate Shailendra Rajput, advocate Mahesh Kamble, advocate Deepali Hanbar आणि इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य तसंच पक्षकार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज सेलिब्रेशन चालू आहे, सगळीकडे आनंद उत्साह आहे. इचलकरंजी कोर्टामध्ये आज मी या ठिकाणी आलो आहे. आज सगळ्या वकिलांच्या चेहऱ्यावरती त्यांचं असणारं समाधान आणि असणारं सुख हे त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतं. कारण कोल्हापुरात मंजूर झालेलं सर्किट बेंच 40 वर्षाचा लढा होता. 40 वर्षाच्या लढ्याला कालच्या एका परिपत्रकात आपल्याला त्या ठिकाणी मिळालं आणि कोल्हापूर जिल्ह्यात सर्किट बेंच मंजूर झालं. ही काल गोड बातमी आपल्याला सगळ्यांना वर्तमानपत्रात, सोशल मीडियामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलं. खरं म्हणजे सर्किट बेंच ह्याच्या अगोदरच चालू व्हायला पाहिजे होतं.
परंतु त्याला मुहूर्त यायला लागतो असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आणि त्यासाठी ज्या वकिलांनी वेळोवेळी वेळोवेळी जिथं जिथं आंदोलन करायला पाहिजे होतं आंदोलन केलं, तिथं निवेदन द्यायला पाहिजे होतं निवेदन दिलं, पंतप्रधानपासून मुख्यमंत्र्यां तत्कालीन ज्या ज्या वेळचे मुख्यमंत्री झाले, नेते असू देत, मंत्री असू देत, आमदार असू देत, त्या सगळ्यांच्याकडे सतत 40 वर्ष पाठपुरावा करत होता आणि हा पाठपुराव्याला यश आलं आणि आज आपल्या ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या मुकुटामध्ये एक नवीन हायकोर्टचा सर्किट बेंचचा रत्न त्या ठिकाणी तिथं झालं असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. गोरगरिबांना त्याची सोय होणार आहे, गोरगरिबांना इथली तिथं सोय होणार आहे. सारखं मुंबईला जावा, तिथं त्या ठिकाणी अपील करा, जायचा प्रवास खर्च, राहायचा प्रवास खर्च, गेले तर कधी आपला नंबर लागेल, कशा पद्धतीनं केस लागेल, ह्याच्यामध्ये सारखं कुठंतरी आर्थिक नुकसान त्या लोकांचं व्हायचं, जनतेचं व्हायचं. या कोर्टामध्ये मुळं ह्या सर्किट बेंचमुळं आता ही सोय होणार आहे. आता ह्या सोयीचा फायदा हा जनतेला होईल, इथल्या वकिलांनासुद्धा इथला ह्या 100% मग कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सगळ्या जिल्ह्यातल्या वकिलांना जनतेला ह्याचा फायदा होणार आहे. विशेष सगळ्या वकिलांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी हा लढा उभा केला आणि जिंकला, याचं खरं श्रेय सर्व वकील, त्या असणारे अध्यक्ष, बार काउन्सिल मेंबर्स सगळ्यांचं त्या ठिकाणी आहे. विशेष आभार महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे, माननीय अजित पवार उपमुख्यमंत्री साहेब, या तिघांनी हा विषय धरून ठेवला. आणि विधिमंडळामध्ये मुद्दामनं सांगू इच्छितो, विधिमंडळामध्ये आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र गवई साहेब चीफ जस्टिस झाले आणि चीफ जस्टिस झाल्यानंतर विधिमंडळात आमच्या आमदारांच्या सगळ्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार ठेवलेला. त्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये तिथं आम्ही कोल्हापूरचे आमदार त्या ठिकाणी गेलो. मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला साहेबांना भेटायचं आहे. आम्ही ते साहेबांना तिथं भेटलो आणि विनंती कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्किट बेंचची तिथेही आम्ही त्या ठिकाणी धरली. मुख्यमंत्र्यांनी जोर दिला आणि त्यांनी त्यांची फक्त एक स्माईल होती आणि ती स्माईल हेच तिथं आम्हाला सही झाली असं आम्हाला त्या ठिकाणी भासावून आलं आणि तो निर्णय त्या ठिकाणी झाला. अतिशय व्यवस्थित समाधानाचं वातावरण या ठिकाणी तमाम 3-4 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दिसून येतं. मी माननीय मोदी साहेबांचंही आभार व्यक्त करेन, न्यायमंत्रींचं पण मी मनापासून आभार व्यक्त करेन, सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करेन आणि महाराष्ट्राचे सुपुत्र सुप्रीम कोर्टचे जज चीफ जस्टिस माननीय गवई साहेबांचंही मनापासून आभार व्यक्त करेन की कोल्हापूर जिल्ह्याला त्यांनी सर्किट बेंच मंजूर करण्यासाठी फार चांगल्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्नाला यश आलं.